नमस्कार मित्रांनो, वाय एम मराठी ह्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, बांधकाम कामगारासाठी आनंदाची बातमी आहे, कारण की बांधकाम कामगारांना त्या आता स्कॉलरशिपचे पैसे त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा होण्यासाठी सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी तुम्हाला लाईव्ह प्रूफ दाखवणार आहे की कोणत्या बांधकाम कामगारांना हे पैसे आलेले आहेत. तर यामध्ये काय प्रश्न आहेत बांधकाम कामगारांचे, त्या बांधकाम कामगारांनी बरेचसे प्रश्न विचारले होते की सर, आमचे स्कॉलरशिपचे अर्ज भरून दोन महिने झालेत, कोणाचे तीन महिने झालेत, कोणाचे एक वर्ष झालेलं आहे. कोणत्या बांधकाम कामगारांनी स्कॉलरशिपचे अर्ज करून तीन तीन वर्षे पण झाले त्यांची पेंडिंग मध्ये आहेत आणखीन, परंतु त्यांना आता जास्त टेन्शन घ्यायची गरज नाहीये. त्यांच्या आता येणाऱ्या या पंधरा दिवसामध्ये त्यांच्या बँक अकाउंटमध्ये त्यांचे स्कॉलरशिपचे पैसे जमा करण्यात येणार आहेत, त्यांचे पैसे त्यांच्या बँक अकाउंटमध्ये वर्ग करण्यात येणार येणार आहेत. या ठिकाणी पहा कशा प्रकारे त्यांच्या बँक अकाउंटमध्ये पैसे जमा होणार आहेत, संपूर्ण माहिती सांगतो, लाईव्ह प्रूफ दाखवणार आहे. लाईव्ह आपल्यामध्ये प्रूफ दाखवल्याशिवाय आपले व्हिडिओ नसतात. तुम्हाला प्रूफ पहा अगोदर आपल्या व्हिडिओमध्ये की कोणत्या कोणत्या बांधकाम कामगारांना हे पैसे जमा झाले त्यांच्या अकाउंटवरती संपूर्ण माहिती भेटणार आहे. त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, कारण की बांधकाम कामगारांचे नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन अपडेट आपल्या चॅनलवरती सर्वात अगोदर येत असते, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर या ठिकाणी आपण लाईव्ह प्रूफ बघणार आहोत, त्यामुळे या ठिकाणी पहा तुम्हाला पहिल्यांदा काय करायचं या ठिकाणी आपण लाईव्ह प्रूफ बघण्यासाठी या ठिकाणी पहा मित्रांनो, ज्या बांधकाम कामगारांना नोंदणी किंवा रिन्युअल करायचे त्यांनी करू शकतात. आता या ठिकाणी पहा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की ज्या बांधकाम कामगारांना स्कॉलरशिपचे पैसे पडण्यासाठी सुरू झालेले आहे ते या ठिकाणी पहा तुम्हाला लाईव्ह प्रूफ दाखवणार आहे. पण त्या अगोदर या ठिकाणी पहा की ज्या बांधकाम कामगारांना नवीन नोंदणी करायची तर नवीन नोंदणी सुरू झालेली आहे. ज्या बांधकाम कामगारांचं रिन्युअल करायचे रिन्युअल सुरू झालेलं आहे. ज्या बांधकाम कामगारांना स्कॉलरशिपचा अर्ज करायचा किंवा घरकुलचा अर्ज करायचा किंवा कुठल्याही योजनेसाठी अर्ज करायचा असेल, यामध्ये भरपूर योजना आहेत, बत्तीस पेक्षा जास्त योजना आहेत. या ठिकाणी पहा तुम्हाला योजना पण दाखवतो थोडक्यात की तुम्ही कोणकोणत्या योजनेसाठी अर्ज करू शकतात. अगदी थोडक्यात दाखवतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आपण बघणार आहोत की आपल्या स्कॉलरशिपचे पैसे कधी येणार आहेत. या ठिकाणी पहा, तुमचं जर पहिलं लग्न होणार असेल त्यासाठी या ठिकाणी पाहू शकतात तीस हजार मिळतात. त्यानंतर पहा आणखीन पैसे कोणत्या कोणत्या योजनेचे भेटतात, तर सर्वात जास्त जे आहे त्या ठिकाणी स्कॉलरशिपचे पैसे भेटतात अडीच हजार आणि पाच हजार. त्यानंतर या ठिकाणी पहा दहावी बारावीसाठी दहा हजार, त्यानंतर पहा अकरावी बारावीसाठी दहा हजार आणि यानंतर पहा पदवी अभ्यासक्रमाकरिता वीस हजार. आणखीन पुढे पहा जे काही वैद्यकीय पदवीकरिता अभ्यास करत आहेत किंवा या ठिकाणी वैद्यकीय पदवीकरिता जे आहेत त्यांना एक लाख रुपये आणि अभियांत्रिकी पदवीकरिता वर्ष एका वर्षासाठी साठ हजार रुपये असे या बांधकाम कामगाराच्या मुलांना किंवा पत्नींना हे भेटतात. वैद्यकीय पदवीकरिता प्रतिवर्ष एक लाख रुपये तुमच्या अकाउंटवरती येतात आणि किंवा अभियांत्रिकी पदवीकरिता प्रतिवर्ष साठ हजार रुपये भेटतात तुम्हाला. तर अशा प्रकारे जे आहेत हे पैसे भेटतात. आणखीन भरपूर योजना आहेत या ठिकाणी पहा, सामान्य पदविकेसाठी प्रतिवर्ष वीस हजार, त्यानंतर शासनमान्य पदव्युत्तर पदविकेसाठी प्रतिवर्ष शैक्षणिक वर्षे पंचवीस हजार आणि जर बांधकाम कामगाराची मुलं एम एस सी I टीचा कोर्स करत असतील तर त्यांना जे आहे त्यांची पैसे जी फी असेल ती माफ होणार आहे. ते जी फी जी आहे ती आपल्या महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत भरली जाते. तर अशा प्रकारे जे आहे ते तुम्हाला स्कॉलरशिपच्या पैसे मिळतात किंवा एम एस सी I टीचे असेल त्याचे पैसे भेटतात. आता या ठिकाणी पहा, बांधकाम कामगाराची जी पत्नी आहे त्या जर त्यांची पत्नीची जर नैसर्गिक प्रसूती झाली तर त्यांना जे आहे ते पंधरा हजार रुपये भेटतात आणि जर शास्त्रक्रिया शस्त्रक्रिया प्रसूती झाली तर त्यासाठी जे आहे ते वीस हजार रुपये भेटतात. तर या ठिकाणी पाहू शकता बांधकाम कामगाराच्या मुलांना भरपूर योजना आहेत, भरपूर जे आहे त्या ठिकाणी सवलती आहेत. त्यामुळे बांधकाम कामगारांना या ठिकाणी घरकुल नसेल तर घरकुल पण दिलं जातंय. आता घरकुल कोणत्या भागात दिलं जातंय त्या ठिकाणी पहा, ग्रामीण भागात दोन लाख, त्यानंतर शहरी भागात पण या ठिकाणी दोन लाख रुपये अर्थसहाय्य दिले जात आहे. म्हणजे दोन्ही विभागामध्ये शहरी भागात राहत असाल तर दोन लाख किंवा तुम्ही ग्रामीण भागामध्ये पण राहत असाल तरी पण तुम्हाला दोन लाख रुपये अनुदान असणार आहे. तर या ठिकाणी अशा प्रकारे तुम्हाला हे पैसे भेटतात. या ठिकाणी पहा, आपण बघणार आहोत की आपल्या बांधकाम कामगारांना जे आहे ते स्कॉलरशिपचे पैसे भेटलेत का नाहीत. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, या ठिकाणी तुम्हाला पहिल्यांदा दाखवतो की बांधकाम कामगारांना स्कॉलरशिपचे पैसे भेटलेत का नाही. तुम्हाला लाईव्ह प्रूफ दाखवणार आहे. या ठिकाणी पहा, अगदी काही मिनिटांमध्ये तुम्हाला संपूर्ण पाहायला भेटणार आहे. ते या ठिकाणी पाहू शकतात जे पैसे भेटलेले आहेत ते संपूर्ण माहिती भेटणार आहे. ते या ठिकाणी आपण पाहू शकता. तुम्हाला काय करायचंय, तुम्ही जर या ठिकाणी एक तारीख दिलेली आहे त्या तारखेच्या अगोदर तुम्ही जर अर्ज केला असेल तुम्हाला हे पैसे येणार आहे. या ठिकाणी तारीख दिलेली आहे बावीस एप्रिल दोन हजार पंचवीसच्या अगोदर तुम्ही जर अर्ज केला असेल तुम्हाला हे पैसे येणार आहेत. या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, अगदी काही मिनिटांमध्ये तुम्हाला थोडक्यात हा अर्ज म्हणजे तुमचा अकाउंट नंबर जोही असेल, तुमचं नाव ते या ठिकाणी टाकायचे. पहिल्यांदा काय करायचं आहे, तुमचा जो आहे तो जिल्हा निवडायचा आहे. या ठिकाणी आपण या ठिकाणी एक जिल्हा निवडूयात. या ठिकाणी जिल्हा निवडण्यासाठी थोडं लोडिंग घेत आहे आणि त्यानंतर तुम्हाला कुठली योजना तुम्ही E one E two E व E zero one E zero two E E zero three E zero four E zero five जीही योजना असेल यापैकी तुम्ही एक योजना तुमची जेही भरली असेल ती निवडायची आहे. आपण ई झिरो वन निवडूयात. त्यानंतर या ठिकाणी पहा, बांधकाम कामगारांनी नोंदणी करताना जोही नाव दिलं होतं आधार कार्डवरलं ते नाव या ठिकाणी टाकायचे बरोबर न चुकता. आणि बांधकाम कामगारांना नोंदणी करताना जो अकाउंट नंबर दिलता तो अकाउंट नंबर या ठिकाणी टाका आणि I F C code पण जो दिलता तो टाका, त्याच बँकेचा I F C code टाका. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी तुमचं किती रुपये तुम्हाला भेटलेले आहेत किंवा केव्हा भेटणार आहेत असं या ठिकाणी दाखवलं जाणार आहे. त्या ठिकाणी संपूर्ण तुमची माहिती टाकून तुम्हाला सर्च या बटनावरती क्लिक करायचं आहे. सर्च या बटनावरती क्लिक केलं तर तुमच्या समोर जे आहे ते या ठिकाणी पहा, या आराखड्यामध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती भेटणार आहे. तुम्हाला पहिल्यांदा या ठिकाणी तुम्हाला तारीख भेटेल, त्यानंतर तुमचं नाव या ठिकाणी पाहायला भेटेल, त्यानंतर या, या ठिकाणी तुमचा जिल्हा पाहायला भेटेल आणि त्यानंतर या ठिकाणी पाहू शकता अमाऊंट म्हणजे तुम्हाला किती रुपये तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा झालेत हे संपूर्ण पाहता येणार आहे लाईव्ह.
तर या ठिकाणी पहा, अशा प्रकारे ही इम्पॉर्टंट माहिती तुमच्यापर्यंत नक्की पोहोचलेली आहे आणि नक्कीच तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की बांधकाम कामगाराचे नवनवीन अपडेट आणि लाईव्ह प्रूफचे आपले व्हिडिओ आपल्याला तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला भेटत असतात. या ठिकाणी पहा, तुम्हाला आणखीन एक सांगू इच्छितो की ज्या बांधकाम कामगारांना पैसे आले नाहीत बरेच दिवसापासून त्यांनी एक काम करायचं आहे. या ठिकाणी पहा, तुम्हाला एक लिंक देतो. या ठिकाणी पाहू शकतात की चुकीचं बँक अकाउंट असल्यामुळे त्यांना हे पैसे जमा झाले नाहीत. या ठिकाणी तुम्ही लाईव्ह पाहू शकता. या ठिकाणी पहा की चुकीच्या बँक तपशिलामुळे ज्यांचे पैसे बँकेत जमा झाले नाहीत अशा लाभार्थ्यांची यादी बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस पूर्वीची या ठिकाणी अपडेट झालेली आहे. तर या ठिकाणी पण तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी आल्यानंतर तुमचं या ठिकाणी पण त्याचप्रमाणे तुमचा जिल्हा, योजनेचं नाव, त्यानंतर तुमचं नाव, account number, I F C code टाकून तुम्ही या ठिकाणी सर्च करू शकतात आणि तुमच्या अकाउंटमध्ये पैसे का आले नाहीत, जर या ठिकाणी ह्या यादीत तुमचं नाव आलं, तुम्हाला एकच काम करायचं आहे की आपल्या जवळच्या महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कार्यालयामध्ये जायचंय आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर तुमचं जे चुकीचं बँक तपशील आहे ते पाहायचं आहे आणि तुमचं जे खरोखर जे बरोबर तुमचं बँक तपशील आहे ते त्या ठिकाणी अपडेट करण्यासाठी द्यायचं आहे. तुमचं पासबुक सोबत घेऊन जा, आधार कार्ड सोबत घेऊन जा आणि तुमचं जे आहे ते नोंदणी कर नोंदणीसाठी जे स्मार्ट कार्ड दिलेलं आहे ते सोबत घेऊन जा किंवा पावती असेल ती पावती सोबत घेऊन जा, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी काही अडचण येणार नाही. तुमचे पैसे जे आहेत ते तुमच्या बँक अकाउंटमध्ये लवकरात लवकर जमा होणार आहेत. या ठिकाणी आपण लाईव्ह बघितलेलं आहे की ज्या बांधकाम कामगारांना स्कॉलरशिपचे पैसे यायला लागले आहेत किंवा घरकुलचे येत असतील किंवा अन्य योजनेसाठी कुठलीही या ठिकाणी पाहू पाहू शकतात. बांधकाम कामगाराच्या पत्नीसाठी प्रसूतीसाठी पैसे आहेत, त्यानंतर स्कॉलरशिपसाठी पैसे आहेत किंवा बांधकाम कामगाराच्या मुलांची जी एम एस सी I टीचा कोर्स आहे त्यासाठी सुद्धा या ठिकाणी पैसे दिले जातात. बांधकाम कामगाराचे घरकुलच्या योजनेचे पैसे दिले जातात. या ठिकाणी तुमचे जेही पैसे यायचे असतील तुम्ही अशा प्रकारे चेक करू शकतात किंवा तुम्हाला आले नसतील बरेच दिवस होऊन पण तुमचं बँक बँक तपशील चुकीचं असल्यामुळे पण काही अडचणीमुळे आले नसतील तर अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी चेक करू शकतात. तुमचं जर चुकीचं बँक अकाउंट दिलं असेल तर या ठिकाणी तुम्ही हे अपडेट करून घेऊ शकतात. आपल्या जवळच्या महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये जाऊन लवकरात लवकर अपडेट करून घेऊ शकतात जर तुम्हाला तुमचं अकाउंट चुकीचे तपशील दिला असेल तर. आणि जर तुमचं अकाउंट बरोबर असेल, तुमचे पासबुक बरोबर असेल, तुम्हाला थोडं आणखी वेट करायचा आहे, वाट पाहायची आहे. तुमच्या बँक अकाउंटमध्ये तुम्हाला स्कॉलरशिपचे असतील किंवा कुठलेही महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामधले कोणत्याही योजनेचे पैसे लवकरात लवकर आता जमा होणार आहेत. नक्कीच मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन बांधकाम कामगाराची नवनवीन माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर नक्कीच मला कमेंटमध्ये विचारायला विसरू नका. तुमच्या प्रश्नाचे उत्तर आपण लगेच देणार आहोत. भेटूयात मित्रांनो पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.